Buldhana जिल्ह्यातील खामगाव येथे दलित तरुण रोहन पैठणकर याला तू गाय चोर आहेस असा आरोप करत काही समाजकंटकांनी बेदम मारहाण केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेनंतर आंबेडकरवादी संघटना आक्रमक झाल्या असून या प्रकरणाला महाराष्ट्रभरातून तीव्र प्रतिक्रिया मिळत आहे. ऑल इंडिया पेंटर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी अकोला येथे सामान्य रुग्णालयात जाऊन पीडित रोहन पैठणकर याची भेट घेतली आणि आज खामगावात धडक मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानापासून मोर्चा सुरू होऊन शहर पोलीस स्टेशन गाठण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी आक्रमक होत ठिय्या आंदोलन केले. तपास अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांची भेट घेऊन आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. जर पीडित तरुणाला न्याय मिळाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात वादळ उठेल असा इशारा दीपक केदार यांनी दिलाय. ही घटना सामाजिक सलोखा धोक्यात आणणारी असून याबाबत तात्काळ आणि कठोर पावले उचलली जाणे अत्यंत गरजेचे आहे.
अकोल्याला जाऊन रोहन पैठणकरची भेट घेतली. त्याची प्रकृती आता सुद्धा चिंताजनक आहे. त्याचं नाकाचं हाड मोडलंय, डोळा निकामा झालाय, पाठीत आणि डोक्यात सुद्धा मार लागलेला आहे. ही गंभीर बाब आहे. गोरक्षणाच्या नावाखाली दलित समाजाच्या तरुणावर एक प्राणघातक हल्ला या ठिकाणी झालेला आहे आणि दुर्दैवाने पोलीस यंत्रणा या ठिकाणी काम करताना आम्हाला दिसत नाही. त्यातल्या आरोपीचा जामीन सुद्धा झाला कोर्टात न नेता, हे फार धक्कादायक आहे. याच्यामुळे येणाऱ्या काळात अनेक तरुणांचे जीव या खामगावमध्ये धोक्यात आलेले आहेत. नग्न करून धर्म विचारण्यात आला, त्याच्यावरती गाया घालण्यात आल्या, त्याचे व्हिडिओ बनवण्यात आले आणि अमानुषपणे छेड करण्यात आला आहे. आज आम्ही या ठिकाणाहून मागणी केली आहे की बुलडोझरची कारवाई झाली पाहिजे. हे आतंकवादी आहेत. पहलगामला सुद्धा धर्म विचारून हल्ला झाला, ते सुद्धा आतंकवादी होते आणि खामगावला सुद्धा धर्म विचारून हल्ला झाला, हे सुद्धा आतंकवादी आहेत. RSSच्या विचारसरणीमुळं या ठिकाणी बजरंग दल, हिंदू युवा संघटना अशा वेगवेगळ्या नावानी संघटना सक्रिय झालेल्या आहेत. यांना कुणी अथॉरिटी दिली माणसं मारायची? गोरक्षणाच्या नावाखाली हल्ले करण्याची कुणी अथॉरिटी दिली? सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे की गोरक्षक म्हणून तुम्हाला गाड्या अडवता येणार नाहीत, गोरक्षक म्हणून तुम्हाला या ठिकाणी भूमिका घेता येणार नाही. तरी सुद्धा राज्य सरकार, गृहमंत्री या आरोपींना पाठीशी का घालत आहे? हा जो काही आरोपी आहे सराईत पगार या नावाचं याचा अकाउंट सर्च केलं, मुस्लिम विरोधात गरळ आहे, दंगलीचं षडयंत्र आहे, सातत्याने सामाजिक सलोखा बिघडवणारे त्याचे वक्तव्य आहेत, तरी सुद्धा आतापर्यंत पोलिसांनी कारवाई का केली नाही हा सुद्धा प्रश्न आम्ही या माध्यमातून विचारतोय. आणि म्हणून गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी, आरोपींवरती मोका अंतर्गत कारवाई व्हावी, त्यांचं घर बुलडोजरनी पाडण्यात यावं, त्या आमच्या पीडित रोहन पैठणकरला 50 लाखाची मदत करावी, त्याच्या कुटुंबातल्या सदस्याला शासकीय नोकरी द्यावी आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे गोरक्षक जे आहेत त्यांचं असणारं काम थांबवावं. याच्यामुळे राज्यात दंगलीसारखी परिस्थिती तयार झाली, सामाजिक सलोखा बिघडलेला आहे. या सर्व हद्दीतल्या पोलिसांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की जामीन का झाली आणि आरोपी अद्याप का अटक होत नाहीत, यांच्यावर स्थानिक आमदाराचा दबाव आहे का, हा सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून विचारतो. कारण त्याच विचारसरणीचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून आम्हाला संशय आहे की आमदाराचा सुद्धा याच्यामध्ये दबाव असला पाहिजे. दबाव जर नसता तर आम्ही येऊन 500 किलोमीटरहून भेटतो, आमदार आणखी रोहन पैठणकरला भेटला सुद्धा नाही. ही निर्दयता आहे, ही मानवता नाही आहे आणि याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. तात्काळ आरोपी सर्व अटक झाले पाहिजेत आणि मोक्यासारखी कारवाई झाली पाहिजे. लवकरात लवकर जर पोलिसांनी भूमिका नाही घेतली तर बुलढाण्याला निळं वादळ महाराष्ट्रातलं आल्याशिवाय राहणार नाही आणि राज्यभर आम्ही या घटनेला धरून आंदोलन करणार आहेत. आम्ही गाय चोर नाहीत, आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानवादी लेकरं आहेत. आमच्यावर जो डाग लावण्याचा प्रयत्न झाला आहे त्याचा आम्ही निषेध करतो.